हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? आमची तर झाली सकाळ. मी तर उठून बाहेर आले, लय थंडी लागते म्हणून बाहेर उन्हाला आली आणि बसले इकडं सगळे. बघा, आदित्य बसलाय इकडं.
सरक.
वांगे तोडायचं काम तर लहान मुलाला आहे.
मुंग्या खाली सर पाया सोडतो जा जागेवर.
वांगे तोडतात. बघू शुभ्रा, दुपारच्या भाजीला वांगे तोडायचे. तर वांगी तोडल्या तेव्हा का शुभ्रा वांगी तोडती. ताजे ताजे वांगे एकदम मस्त.
आणि मुली ते.
तोडतो नंतर ना, राहून दे.
लय छान वांगे आलेले आहेत.
अरे मग ते चालतंय तिथे काय.
अनमोल तोडायला गेलाय वांगे.
तिकडं तिकडं बघ किती.
काटे आहेत काटे अनमोल.
हे आत लाव, यो आत लाव यो.
अरे आई दिसते कोण.
अरे आई यार.
काय अनमोल, काय करतोय वांगे?
बीळ पडले, वांगडा बीळ पडले.
मग किडका असेल ती.
मला दिसत थोडीशी.
अयो वांग.
दुपारच्या वेळी वांग्याला काटे असतात आणि ती किडका असेल, बिळाई म्हणलं.
बीळ.
बघ, हा किडकं आहे ती.
तोड तोड.
तोड इकडं, ते फेकून दे.
अयो काट होतो असं जाऊन दे मी
मी तोडत थांब.
शुभ्राने तोडले, अनमोलला येईना तोडाय.
काट टोचलं ना.
ते नको टाकू वांग्यामध्ये, बिळ आहे त्याला, किडकं असेल.
मी किती जोराने वरडलं.
नंतर तोडतो मी. आराम.
अरे तुटतं का नाही?
काय नंतर आता बदल चार घरात आहे की दोन.
हा उद्या जातो नाही काय तोड.
हे बघ, किती छान वांगे, कसली मस्त नाजूक नाजूक, एकदम छोटे छोटे. टाकल्यात वांगे तिकडे. हे का, हे वांगे किती छान आहे की दोन.
खराब आहे बघा.
उद्या परवा मोठी होत्याल. लय नाजूक छान, इतकी मस्त वाटते आता असं वाटते उठ काढून. इतकी ताजी ताजी दिसते तर कच्चीच खावं वाटते तेवढे छान बघून. दिसली का? लय छोटाली आहेत.
कैची आण ना कैची झाड उपटलं आहे.
हे का, इकडे एक आले एक. कसली छान छोटी छोटी. खाली एक आहे ते बघ, खाली एक आहे खाली.
नाही, उद्या राहू दे की नाही.
कुठे?
ते बघ, खाली एक आहे. हो, हो, हो.
कुठं?
ते बघ त्या कोपऱ्यावर. अगं हो, खितून हो, खित हात घाल की. हो का शुभा, हो का कोपऱ्यावर दिसलं का?
मी तोडतो. हा आ, काठी टोचायला लागलं.
हा, तिकडं आहे ग.
तोडले, 5-6 वांगी निघली.
गच्च आई पुढे जाईल मा.
इकडं आधीनी एक तोडले बघू. घरात आहेत काल तोडलेले 2-3. आजची भाजी झाली ताज्या ताज्या वांग्यांची. मस्त, इतकी छान वांगी आहेत ना, मस्त आहेत.
टाकायचं बोल.
खारं वांग बनवणारे अनमोलला आवडते आता.